सर्वे करा, तुम्हाला कळून जाईल.
सहा सहा विधानसभा लढणार आहेत ते या आपल्या BULDHANA जिल्ह्यामध्ये.
हा.
त्याचा काही फरक जाणवेल आपल्या Maharashtra?
नाही नाही, आमच्या बघा, लोकसभाचा विषय वेगळा आहे, विधानसभा विषय वेगळा आहे. लोकसभेची अँटी इन्कम्बन्सी वेगळी होती, त्यामुळे जे काही वातावरण तयार झालं ते वेगळं होतं. विधानसभेत असं नाही होणार. किंवा आता बाकी विधानसभा जवळ बुलढाण्यामध्ये तर आमचा काय कोणीही आला आमच्यासमोर तर आमचे कार्यकर्ते सज्ज आहे, आमचा मतदार सज्ज आहे, आमची जनता सज्ज आहे. त्यांना काम दिसतंय आणि कामाला मत ते 100% देणार आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालयामधील MRI machine केव्हापर्यंत?
आता आपण जे कॅथलिक सेंटर आपण चालू केलं, 7 महिने त्याचं काम पूर्ण होणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्या मशिनरी वगैरे सगळं असणार आहे, कारण ओपन बायपास सर्जरी पण तिथे होणार आहे.
मेडिकल कॉलेजचा प्रश्न काय रखडलेला आहे का तो?
मेडिकल कॉलेजचा प्रश्न रखडलेला नाही आहे. या महिन्यामध्ये त्याचं TS होऊन टेंडर निघणार आहे आणि वेळ पडली तर आचारसंहितेच्या आधी BSc ॲग्रीचं मॉडेल डिग्री कॉलेज आणि हे तुमचं काय आपलं मेडिकल कॉलेज आणि गरज पडली तर हे 460 दुकानांचं कॉम्प्लेक्स, हे सगळ्यांचं आम्ही भूमिपूजन घेणार आहोत. बोदवड उपसा सिंचनचं पण टेंडर लागलं आहे, 21 तारीख शेवटची आहे. 30 तारखेच्या आत आम्ही बोदवड उपसा सिंचनचं काम देखील चालू करणार आहोत.
काळात विधानसभा निवडणूक होणार आहे. ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की मशाल चिन्हावर लढण्याचा निर्धार केला त्यांनी. काय वाटतं तुम्हाला की त्यांनी आता धनुष्यबाण किंवा त्या पक्षावरती जो दावा होता तो त्यांनी मावळ केला का?
आता शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह शिवसेना आमच्या पक्षाला मिळालं आहे, त्याच्यामुळे धनुष्यबाण मिळायचं तर काही असं विशेष नाही आहे. त्यामुळे त्या ज्या चिन्हावर लोकसभा लढली त्या चिन्हावर त्यांना आता विधानसभाच काय पुढच्या सगळ्याच निवडणुका, आता हे शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह जाईल किंवा त्यांना मिळेल ही त्यांनी अपेक्षाच करू नये.
महायुतीच्या जागा किती येतील विधानसभेमध्ये, काय अंदाज आहे?
कुठे, जिल्ह्यामध्ये की Maharashtra मध्ये?
Maharashtra.
200 प्लस शिवसेना भाजपा येथे 200 प्लस जाणार.
काही घटक पक्षांनी किंवा काही छोट्या मोठ्या ज्या संघटना आहेत त्यांनी Maharashtra क्रांतिकारी एक आघाडी तयार केली आहे आणि 25 जागा लढवण्याचा निर्णय घेतला. काय वाटतं, काही फरक जाणवेल तुम्हाला?
हे बघा, छोटे छोटे पक्षांनी स्वतःला जिवंत राहण्याकरता असल्या प्रकारचे स्टेटमेंट केले असतील किंवा ते लढतील, पण याचा आमच्या महायुतीला काही फरक पडत नाही.
तुमची
शहरामध्येच जे बाह्यवळण रस्ता आहे तो आपल्या ARD मालपासून येणार, पुढे तो देऊळघाटच्या अलीकडे 800 मीटरपर्यंत येणार, तिथनं तो नांद्राकोळीच्या टेकड्यापर्यंत येणार, नांद्राकोळीहून तो साखळी फाट्याला येणार, साखळी फाट्यावरून तो जाणार भादोल्याला 1 किलोमीटर पुढे आणि भादोल्यावरून तो जाऊन तिकडे वाघजा फाट्याला भेटणार. तिकडे तो झाला या मलकापूर चिखली नॅशनल हायवेचा बाह्यवळण रस्ता BULDHANA शहराचा. हा रस्ता 4 लाईन होणार मलकापूर ते चिखली आणि याला जवळपास 1250 कोटी रुपयाचा निधी हा केंद्र सरकार उपलब्ध करून देणार आहेत. त्याच्यामध्ये बायबॅक जो टोलचा रस्ता करायचा आहे त्या बायबॅकची रक्कम काहीतरी 133 कोटीपर्यंत चालली आहे. तर त्या आमच्या बैठकीमध्ये याच प्रोजेक्टमध्ये ती कॉस्ट समाविष्ट करावी या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी नितीन गडकरी साहेबांना पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि तसा प्रस्ताव देखील शासनाने दिलेला आहे. त्याचबरोबर घाटामधले जे काही वाहतूक आहे ही खूप ओव्हरटेक करता येत नाही, तर तो एकतर दोन्हीकडं एका साईडनी फोर लाईन करायचा किंवा तो रस्ता दोन्हीकडनं का दोन दोन लाईनचा करायचा. याच्यामध्ये माझं असं म्हणणं होतं की एका लाईननी फोर लाईन केलं तर जंगलाच्या झाडांचं कटिंग जास्त होणार, जंगलाची वनजमीन जास्त जाणार आणि हा फेरा घेतला ना 4 फोर वेचा तर त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात जमीन आणि झाडांचं नुकसान आहे. पण इकडचं अंतर आणि इकडच्या यांच्यामध्ये 3 किलोमीटरचा फरक पडतो. मग 3 किलोमीटरचा खर्च, 3 किलोमीटरच्या जंगलाचं नुकसान आणि 1 किलोमीटरचा खर्च, तर तो त्याला मी सांगितलं की कमी खर्चामध्ये शॉर्टकट रस्ता आणि वेळेचं बचत, 3 मिनिटाची बचत इकडनं या रोडनं होऊ शकते, तर तो तसाच होईल.
खडकपूर्णा कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना कार्यान्वित कधी होणार?
खडकपूर्णाची योजना कायमस्वरूपी कार्यान्वित झालेली आहे. आमची फक्त टेस्टिंग बाकी आहे, बाकी सगळी पाईपलाईन पडलेली आहे, टेस्टिंग चालू आहे. जर कधी यावेळेला शॉर्टेज आला असतं तर ही ती योजना यावर्षी चालू झाली असती. पण आता मी जे नवीन धोरण माझं आहे की आता गिरडा स्टोरेज डॅम आहे, 17 बांध आहेत, या डोंगर खंडाळ्याला मी नळगंगापेक्षा दुपटीच्या क्षमतेचा डॅम उभा करून राहिलो आहे. तो डॅम उभा राहिल्यानंतर भविष्यामध्ये जर येळगाव संपलं तर खडकपूर्णामध्ये तेही संपलं तर हे डोंगर खंडाळा हे आपल्या येळगावपेक्षा दुपटीच्या क्षमतेत राहणार आहे, ज्याच्यामुळे इकडची 20-22 गावं पाण्याखाली येतील, सिंचनाचाही प्रश्न संपेल, पिण्याचा पाण्याचाही संपेल आणि गरज पडली तर त्या डॅमचं पाणी आपण इकडे पण आणू शकतो. सध्या खडकपूर्णावरून जर पाणी इथपर्यंत आणायचं तर 59 किलोमीटर लागणारी वीज आणि इकडे 10 किलोमीटर लागणारी वीज याच्यात खूप फरक आहे. विजेची बचत करण्याकरता भविष्यामध्ये हा प्रोजेक्ट आमच्याकरता चांगला राहणार आहे.
म्हणजे राज ठाकरे यांचा वाद सुरू आहे. अमोल मिटकरी म्हणाले होते की सुपारीबाज पक्ष आहे, सुपारीबाज म्हटलं होतं राज ठाकरे, कसं पाहता?
बघा, कोण्याही पक्षाने कोण्या नेत्यावर असल्या म्हणजे टीका केल्यानंतर त्याच्या पडसाद तर उमटतातच शेवटी. मग टीका केली तर पडसादाला सामोरं जायची तयारी पण ठेवली पाहिजे. पहिली गोष्ट तर टीका टाळलीच पाहिजे. मग ही टीका टाळताना आमच्या नेत्यावर टीका का केली त्याचं उत्तर म्हणून ते टीका करतात, म्हणून समोरच्या नेत्यांनी वरिष्ठांचा सन्मान ठेवायला पाहिजे टीका करताना, आणि मग त्यांनी सन्मान ठेवला तर आपण त्या पक्षाचे लोक त्यांचा सन्मान ठेवतात, वाद व्हायचा विषयच राहत नाही.
आरक्षणाचा मुद्दा गाजतोय, तो आरक्षणाच्या बाबतीमध्ये काय भूमिका राहील सरकारची? आरक्षण मिळेल मराठ्यांना?
ऑलरेडी 10% आरक्षण एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे, ते आता कोर्टात पण स्टँड व्हायची शक्यता आहे, पण ते सगळ्या सोयऱ्याचा जो विषय आहे त्याच्यावर त्यांचा अभ्यास चालू आहे आणि ते आमच्याशी बोललेत की मी लवकरच निर्णय घेणार आहे म्हणून.
शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची अशी माहिती मिळते, काय?
आता मला नाही वाटत की असला काही निर्णय घेऊ शकताल, कारण 46,000 कोटीचा हा एवढा मोठा 46,000 कोटी रुपये जमा करतानाच सरकारला फार अडचण चाललेली आहे. पण तो जे काही घोषणा केली ती पूर्ण झाली पाहिजे, म्हणून ते विकास निधीला आमच्या त्या ठिकाणी चाट बसलेला आहे, आमच्या पण सगळ्यांच्या आमदारांच्या कामाला फटका बसलेला आहे. पण आता काय दुसरं काही माफीची काही कुठली घोषणा होऊ शकत नाही.
तुम्ही जिल्ह्यामध्ये एवढा कोट्यवधीचा निधी आणला, जो उद्घाटन झाले, भूमिपूजन झाले, ते कामं पूर्ण होतील?
माझे 80% कामं पूर्ण होणार, 20% कामं जे 2-2 3-3 टप्प्यातले आहे, मोजके कामं आहेत, ते 20% पण आहे, 10-5% कामं असतील. आता त्यातली जे काही धरणाचे प्रोजेक्ट मिळाले त्याला वेळ लागणार आहे, नदीजोडच्या प्रकल्पाचे मी कामं आले त्याला वेळ लागणार आहे, नवीन स्टोरेज सिंचन तलाव, नवीन स्टोरेज तलाव, त्यानंतर आपलं पर्यटन, हे ज्या गोष्टी आहेत याला थोडा वेळ लागेल. बाकी तर आता आपण पाहता की दृष्टिक्षेपात सगळी कामं येऊन राहिलेली आहेत सगळी. आणि महिन्याभरामध्ये मी इतक्या स्पीडनं लागलो की जवळपास ही जी छोटी मोठी कामं आहे इथं संपणार सगळं.
नागरिकांसाठी त्यावर संजय राऊतांनी एक अशी सकाळी टीका केली की Crime आहे अक्का तुमचा पक्ष छक्का, अशी टीका केली त्यांनी.
तेच म्हणलं ना, तो जो छक्का बोलला त्याला आम्ही दाखवून दे ते मर्द काय असतात ते. आणि ह्या एवढ्या मोठ्या सुंदर योजना आहे, तुम्ही मुख्यमंत्री होते, 2.5 वर्ष घराच्या बाहेर निघले तुम्ही, हा तुम्ही काय योजना आणणार होते? मातोश्री बाहेर तरी पडले का? वर्षावर तरी काही बाहेर पडले का तुम्ही? मुख्यमंत्री कसा असतो हे आता पहा जरा, शिवसेनेचे संस्कारातला आहे, बाळासाहेबांच्या संस्काराचा. तुम्हाला करता नाही म्हणून नाव ठेवता आम्हाला तुम्ही. अरे तुम्ही आम्हाला काय हिनवा काय बोला, पण Maharashtra तल्या जनतेने एकनाथ शिंदेला आज काळजापासून स्वीकारलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांना स्वीकारले की असा मुख्यमंत्री आम्ही राज्यात कधी पाहिला नाही, असा मुख्यमंत्री कधी होणार नाही.
उद्धव ठाकरेंनी एक अशी टीका केली देवेंद्र फडणवीसांवर, एक तर तू राहशील नाही तर मी राहील राजकारणामध्ये. तू एकेरी शब्द वापर केला त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा.
तेव्हा राजकारणात कोणी टिकायचं कोणी टिकायचं हे सगळं जनतेच्या हाती असतं. त्याच्यामुळे जोही नेता मोठा होतो तो जनतेच्या आशीर्वादाने होतो. आणि आज Maharashtra मध्ये जे काही भाजप सेनेचं काम चाललंय, जनता त्यांना भरभरून आशीर्वाद देणार आहे. सगळ्या मायमाऊलीला, लाडकी बहीण, आईला, बापाला, भावाला, आजोबाला, कुठला शाळकरी मुलीला कुठलाही क्षेत्र सुटलं नाही ज्याच्यामध्ये आज मुख्यमंत्री मोदींनी योजना आणली नाही. शेतकरी आहे, शेतमजूर आहे, गोर आहे, गरीब आहे, सगळे. त्याच्यामुळे या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहेत, भाजप सेना युतीच्या पाठीशी आहे. कोणी किती भुकलं, कोण कोणाला जिरवल तर ते निवडणुकीच्या मैदानात समजणार आहे.
सुप्रिया सुळे असे म्हणतात की या योजना फक्त राजकीय म्हणजे समोरची निवडणूक पाहून या योजना आणलेल्या आहेत, त्यामुळे हा राजकीय जुमला आहे.
ज्याला काय म्हणायचं म्हणा, कारण असले जुमले त्यांनी आधी केलेले आहेत. 2004ला सरकार येताना त्यांनी सांगितलं होतं आम्ही शेतकऱ्यांना वीज फुकट देऊ आणि 2 महिन्यात योजना गुंडाळली होती. आम्हाला विश्वास आहे की आमचे एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात. ते बाळासाहेबांचे सैनिक आहेत, बाळासाहेबांनी जे बोलले ते केले आणि एकनाथ शिंदे साहेब ज्या योजना आणल्यात, काय पण जग इकडे तिकडे झालं तर ह्या योजना बंद होणार नाही, 100% बंद होणार नाही.
तो आहे आणि तो तुम्हाला पाडण्यासाठी फक्त आहे.
त्यांना काय म्हणायचं म्हणू दे, आम्हाला त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही आहे. पण या विदर्भात, कोकणात, मुंबई, ठाणे आणि खानदेश इकडे कुठल्याही कशाचा इफेक्ट नाही आहे. इकडे आम्ही सगळे OBCमध्ये येतो, सगळे मराठे, त्याच्यामुळे या विदर्भामध्ये याच्यामध्ये हा काही विषय होत नाही.
संजय राऊत म्हणतात की एकनाथ शिंदे साहेबांवर त्यांनी टीका केली की बूट चाटे लाचार खुर्चीसाठी आईच्या कुशीत वार करतात, सुपारी घेऊन दिल्लीश्वरांचे बूट चाटत आहेत, अशा पद्धतीने टीका केली त्यांनी.
ज्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री व्हायचं होतं तेव्हा हा संजय राऊत कोणाकोणाचे पाय चाटत होता? विकास खारगेंचे, राहुल गांधींचे, शरद पवार साहेबांचे. तुम्हाला ज्यावेळेला मुख्यमंत्री व्हायचं होतं विचार सोडून, शिवसेना भाजपा युतीचा धर्म तोडून, मूळ जी Maharashtra तली गेल्या 40 वर्षाची सेना भाजप युतीची ती तोडून एक तुम्ही विचित्र युती कराय करता त्यावेळेला पाय चाटत होते तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की आपण काय करतोय म्हणून? आणि एकनाथ शिंदे साहेब केंद्रात जातात ते भाजपचीच युती आहे, ही बाळासाहेब ठाकरेंनी केलेली युती आहे, त्याच्यामुळे आम्ही काय वेगळं करत नाहीये. आणि आपल्या वरिष्ठाच्या नेत्यांना भेटणं, त्यांच्याकडे काही निधी आणणं का सरकार चालवताना त्यांच्या सल्ला त्यांच्याशी चर्चा करणं हे काय चाटुगिरी आहे? चाटुगिरी केली तर या संजय राऊतला म्हणा तू आणि तुझ्या नेत्याने केली चाटुगिरी. आमच्या साहेबाला काय नाव ठेवतं? अरे आम्ही तर क्रांती केली, आम्ही उठाव केला, आम्ही स्वाभिमानानं आम्ही बाजूला झालो. आज आम्ही पाहिलं की तो आम्हाला छक्का म्हणला, जरा पोलिसांचा बंदोबस्त करू नये, तो मर्दा तू मर्द असाल तर त्याला डाऊट दूर होऊन जाईल, समजेल तुला आमच्यासोबत छातीला छाती भिडवलं काय होईल. नुसता पोलिसांच्या घेऱ्यामध्ये बोलतो, बडबड करतो, जरा बाहेर आहे, मग आमची मर्दांगी काय दाखवू तुला? आम्ही बाळासाहेबांची सैनिकच आहे, तडीपार झालो, MPDA झाल्या, केसेस झाल्या, चांगला माहिती आहे आम्हाला कसं लढायचं असतं. तर तू तर घरात बसून बोलतोय, तुझ्यावर काय केस आहे कुठली?
जे मराठीमधून अर्ज भरलेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतले, ते अर्ज रिजेक्ट होतील असं संभ्रम निर्माण झाला.
मराठीमधूनच अर्ज मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे अर्ज भरायचे आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कालपर्यंत 3 कोटी काही 68 लाखापर्यंत अर्ज राज्यामध्ये भरले गेले आणि ते सगळे अर्ज मंजूर देखील करण्यात आलेले आहेत. त्याची आता छाननी त्या ठिकाणी चालू होणार आहे. त्या छाननीमध्ये समजा ज्यांना कुठला डबल योजना त्यांनी फायदा घेतला असेल तर त्याच्यामध्ये ते डिलीट होतील. कोणीतरी हा संभ्रम पोहोचलेला आहे की हे मराठीमध्ये लागतं असं काही नाही आहे. सगळं कामकाज राज्याचं मराठीमध्ये चालतं अगदी कोर्टापासून. त्याच्यामुळं काही अल्पबुद्धीच्या लोकांनी त्याचा गैरसमज करून आपल्या मीडियापर्यंत बातमी पोहोचवली, ती 100% खोटी आहे.
आम्ही जर चित्रपट बनवले तर याला टोल नाकाला तर जागा मिळणार नाही, याच्याबद्दल
आम्ही साहेबांना जो चित्रपट बनवला हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवन चरित्रावर बदलला आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी काही दुसऱ्या पक्षाचं काम नाही केलं, ते शिवसेनेतच जन्मले, शिवसेनेतच वारले. त्यांनी जे काम केलं ते शिवसेनेचं, बाळासाहेबांचंच काम केलं आणि तेच लोकांना दाखवून राहिले. ते वेगळे काय करून राहिले? तुम्हाला जळफळाट व्हायची गरज काय? त्यांचा सत्यतावादी जर हिस्ट्री जर बाहेर पडते तर तुम्हाला जळफळाट करायची गरज नाहीये. आणि बनवून तुला किती पिक्चर बनवायचे तर लोक ठरवतील ना कोणाचा फ्लॉप करायचा आणि कोणाचा स्टार करायचा. तर बनव म्हणा तुला काय बनवायचं तर बनव. त्याच्यात राहुल गांधीला घे, सोनियाजीला घे, विकास खारगेला घे, शरद पवार साहेबांना घे, सगळे हे त्याच्यामध्ये हिरो बिरो विलन विलन घे म्हणा, म्हणून काय बनवतं चित्रपट.